हे आहे आमचं हिंगोली जिल्ह्याचं नेतृत्व करणारं स्वतःच घाणीच्या डबडबीत बुडलेलं कार्यालय. हे आहे आमच्या हिंगोली जिल्ह्याचं नेतृत्व करणारं स्वतःच घाणीच्या डबडबीत बुडलेलं कार्यालय. मग या कार्यालयामध्ये घाण आहे तर हिंगोली जिल्ह्याची स्वच्छता होईल कशी? आता आम्ही स्वच्छतेच्या मार्गाला लागेल. मला हिंगोलीचे चांगलेच नागरिक ओळखतील. मी तोच विधानसभाचा प्रतिनिधी आहे जो गावगाव जाऊन जनतेला जागृत करण्याचा प्रयत्न केला. स्वतः उन्हातान्हामध्ये 400 गावं फिरून त्यांनी लोकांना जागृत केलं गेलं की अशा प्रकारच्या लोकांना, जे लोक तुमच्या मताचा फक्त गैरफायदा घेऊन त्यांनी राजनीती करत असाल, अशांना निवडून येऊ का? पण जनता हो, तुम्हीही या गोष्टीसाठी कुठेतरी जबाबदार आहेत. तुमच्या भविष्य, तुमच्या लेकराचं भविष्य, तुम्ही स्वतः या भविष्यासाठी जबाबदार आहात. मग अशा प्रकारच्या गोष्टी आम्ही बघून घेतलं, म्हणजे कशी स्थिती आहे, काय आहे, हिंगोली जिल्ह्याचं कसं होईल, हा खरंच मोठा प्रश्न आहे. मग अशा वेळेस हिंगोलीकरांनी विचार करा आणि जागरूकतेचा आणि स्वच्छतेच्या मार्गासाठी लढा, ही सर्व हिंगोलीकरांना विनंती. सर्वांना जय भीम.